अध्यक्ष आहात MIDC असोसिएशनचे. उन्हाळा सुरू झालेला आहे, आगीच्या घटना वाढतच आहेत. आपण मागणी केली का जसं आता ठळक म्हणजे आता थेट प्रक्षेपण सुरू आहे, त्यात नागरिक सुद्धा प्रेक्षक पाहत आहे, आगीचे दृश्य पाहत आहेत. आपण अध्यक्ष या नात्याने फायर ऑडिटचं काही किती कंपन्याचं केलेलं आहे?
मी तेच सांगतोय तुम्हाला मगापासून की कोणतीही कंपनी चालू करायची असेल तर मॅप सँक्शन करावा लागतो MIDCतून. तो मॅप सँक्शन करत असताना एक फायर डिपार्टमेंट आहे MIDCचं, त्या फायर डिपार्टमेंटच्या कडनंही मॅप सँक्शन करून घ्यावा लागतो. जोपर्यंत त्यांच्या अटी शर्तीनुसार तुम्ही फायर करणार नाही काम आणि तितके इक्विपमेंट येणार नाही तोपर्यंत ते मॅपला मान्यताच देत नाही. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही फॅक्टरी उभी करता त्याच्यानंतर NOC देतानाही त्या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. त्यामुळे त्यांचे फायर चे अधिकारी जे आहेत ते अमरावतीला नांदगावपेठमध्ये बसतात, पाटील म्हणून आहेत, आणि नागपूरचे अधिकारी या सगळ्यावर कंट्रोल करतात. त्यामुळे हे काम MIDCचं असल्यामुळे, MIDC factory असल्यामुळे MIDCचं आहे, कॉर्पोरेशनचं नाही.
के.एम. पाटील जे MIDC असोसिएशनचे अध्यक्ष आहेत यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे. आणि फायर ऑडिटचा मोठा प्रश्न आता गाजत आहे. महानगरपालिकेच्या वतीने अमरावती शहरातील कित्येक हॉस्पिटल असेल, उद्योजकांचं कारखाने असेल, सोबतच अनेक प्रतिष्ठाने असेल, त्या ठिकाणी फायर ऑडिट केले का हा सुद्धा एक प्रश्न निर्माण झालेला आहे.
अजय, अजय, माझा प्रश्न अजय, तुम्ही एक प्रश्न तुम्हाला हा राहील की मला एक सांगा, जसं आता तुम्ही किरण Paturkar MIDC अध्यक्ष यांच्याशी चर्चा केली, त्यांनी सांगितलं मनपाच्या काही समस्या सांगितल्या.
रामानंद या ठिकाणी पाहता आता MIDC मधील या कंपनीला भीषण आग लागलेली आहे.
सध्या मनपात जरी कुठल्या पदावर कुठलाही अधिकारी नसला, नेता नसला, मात्र पूर्णपणे प्रशासनाच्या हातात सत्ता आहे आणि कदाचित प्रशासनावर जास्त कामाचा बोझा येतोय म्हणून अशा घटनांकडे किंवा अशा नियोजनांकडे त्याचं दुर्लक्ष होतंय असं काही आपण म्हणू शकतो का? पाहिलं तर बघा, सत्ता ही बीजेपीचीच आहे.
नक्की दुर्लक्षच म्हणावं लागेल, दुर्लक्षच म्हणावं लागेल, नक्की दुर्लक्षच म्हणावं लागेल. आणि त्यामुळे थेट आतमध्ये शिरू आहेत. आपण पाहू शकता माझ्या मागच्या बाजूला काळोख आहेत, काळोख म्हणजे पूर्णतः धूर पसरलेला आहे. सरकी ढेप मोठ्या प्रमाणात याच कंपनीच्या आतमध्ये असावं आणि नेमकी आग कशामुळे लागली यापर्यंत माहिती मिळाली नाही. मात्र आग ही भीषण आहे आणि अनेक अग्निशमन वाहनाचा पाण्याचा ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. नागरिकांची बघ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. प्रयत्न तर मोठ्या जोरावर सुरू आहेत, मात्र आग लागणे ही सुद्धा एक समस्या निर्माण झालेली आहे. गेल्या महिन्यातच 12 ते 13 भीषण आगीच्या घटना घडल्या आहेत. फेब्रुवारी महिन्यात सुद्धा अमरावती शहरातील मुख्य मध्यवर्ती भागामध्ये आग लागलेली आहे. आणि नक्कीच या ठिकाणी अमरावती शहरातील अनेक परिसरामध्ये सुरुवातीलाच आग लागणे ही एक चॅलेंजिंग निर्माण झालेलं आहे. तर मनपा प्रशासनाने आता तरी युद्ध पातळीवर फायर ऑडिट कामाला सुरुवात करावं, जेमतेम कागदोपत्री हे सुद्धा काम नसावं, ही सुद्धा आता मागणी नागरिकांकडून होत आहे. आपण दृश्य पाहू शकता आतमध्ये सुद्धा जाणं सुद्धा शिरणे अतिशय धोकादायक निर्माण झाला आहे. संपूर्णतः या ठिकाणी सर्किट ढेपच्या आतील जे धूर आहे तो बाहेर निघालेला आहे आणि आगी नियंत्रण आणण्याचा प्रयत्न अग्निशमन विभाग कर्मचारी प्रयत्न करीत आहे, पण आतमध्ये शिरत जरी प्रयत्न करीत आहेत. अग्निशमन विभागाचे कर्मचारी माझ्यासोबत आहेत, आतमध्ये मी शिरत आहेत. दृश्य बघत आहात, अतिशय भीषण भीषण आहेत. या कंपनीच्या आतमध्ये मोठ्या प्रमाणात सरकी ढेप साठवून ठेवले होते.
अजय, घटनेचं कारण काय होतं याचा काही अंदाज, माहिती पडलाय तुम्हाला?
आतमध्ये शिरू आहे जेमतेम मी 20 ते 30 फूटच्या आतमध्ये या कारखान्याच्या आतमध्ये शिरलो आहे. खुलासा आपण करणार आहोत आणि त्या खुलासा करणार आहोत आपण. या आगीचं मुख्य कारण काय आहे, आग कशामुळे लागली हे आपण सुद्धा माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण आतमध्ये मी शिरल्यानंतर आपण थेट दृश्य पाहू शकता.
काळोख आहे आणि कदाचित धूर एवढा आहे की आपल्याला बोलायलाही त्रास होतोय, याचा एक अंदाज आम्हाला या थेट प्रक्षेपणातील दृश्य बघून येतो आहे.
कारखान्याच्या आतमध्ये मी शिरलो आहे.
MIDCतील राम इंडस्ट्रीज मध्ये लागलेली ही आग एवढी भयावह होती आणि ती नियंत्रणात आणण्यासाठी अग्निशमन दलाने केलेले शर्थीचे प्रयत्नही आपण बघितले. कुठेतरी आग नियंत्रणात येतानाची आता आपल्याला दिसते आहे. गोडाऊनच्या आतमध्ये आमचे प्रतिनिधी अजय शृंगारे आणि रोहित खाडे गेलेले आहेत. तुम्ही बघताय की पूर्ण गोडाऊन मध्ये अंधार पसरलेला आहे आणि धूर एवढा आहे की आमच्या प्रतिनिधीला बोलतानाही त्रास होतोय. यावरून या आगीचा एक अंदाज तुम्ही लावू शकता की किती मोठ्या प्रमाणात असेल. अजय, सध्या तिथली काय लाईव्ह परिस्थिती आहे?
सरांना विचारून घ्या हे कशी लागली, काय झालं, शॉर्ट सर्किटच्या मुळे कसं काय झालं, तुम्ही विचारू शकता सरांना. चालू ठेवा.
आतमधली परिस्थिती अतिशय भयावह आहे. म्हणजे सरकी ढेप पूर्ण जळाली, मात्र त्यातील धूर हा बाहेर निघत आहे आणि श्वास घेण्याकरता सुद्धा त्रास होत आहे.
आगीचं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नाही.
अग्निशमन विभागाचे कर्मचारी आहे. काय माहिती त्याला आग कशामुळे लागली असेल, आपण सुद्धा प्रयत्न केलेला आहे.
प्रात्यक्षिक घटनानुसार आता यांच्या माहितीनुसार आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे अंदाज आहे, कारण बाजूला डीपी असल्यामुळे, त्यांचे ट्रान्सफॉर्मर असल्यामुळे त्यांची काय म्हणते आग शॉर्ट सर्किटमुळे लागण्याची शक्यता आहे.
बाजूला ट्रान्सफॉर्मर.
म्हणजे आतमध्ये म्हणजे ट्रान्सफॉर्मरच्या मुळे.
हो, त्यांच्या टिंगीमुळे असं होतंय.
किती वाहनाचा या ठिकाणी वापर करण्यात आला पाण्यातून?
15 ते 20 वाहनं झाले, अजून कंट्रोलमध्ये झालेली आहे. कूलिंग सुरू आहे आता, तरी आपल्या 10 ते 15 गाड्या अजून लागेल.
किती अंतरापर्यंत आतमध्ये हे कारखाना असेल? आतमध्ये आपण शिरत आहात, कारखाना किती मोठा असेल आतमध्ये अंदाजे?
हा, आतमध्ये जितकं आपण उभे आहे ना इतकंच आतमध्ये इतकं जास्त आहे यापेक्षा.
म्हणजे 70 ते 80 फूट आतमध्ये आपण.
आतमध्ये अजून 50 फूट आतमध्ये अजून.
काय नुकसान काय वाटते काय सर? आपलं संपर्क
नुकसान आता अंदाज यायचा आहे आपल्याकडे. किती गोदाममध्ये किती माल होता याचा अजून काय ते माहिती मिळाली नाहीये, तरी काय म्हणतो त्यांच्याकडनं मालकाकडनं माहिती घेऊन सांगू.
मालकासोबत संपर्क आपल्याला मिळाला? संपर्क
चालू आहे, त्या साईडला मालक उभे आहे ना. हो.
ट्रान्सफॉर्मरच्या शॉर्ट सर्किटच्या हे माहिती समोर येत आहेत. अग्निशमन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपल्याला माहिती दिली आहे. अनिता,
महत्वाचं म्हणजे शॉर्ट सर्किटमुळे आग लागण्याचं प्रमाण वाढलेलं आहे.
ट्रान्सफॉर्मरचा शॉर्ट सर्किटचा हा कारण समोर येत आहे. आणि अमरावती शहरात ज्या प्रमाणात आग लागलेल्या आहेत तेथे सुद्धा
अशा वेळेस आता आपण प्रशासनाला जबाबदार या सगळ्या घटनांसाठी समजायचं का? त्यांचा दुर्लक्षितपणा या सर्व घटनांसाठी म्हणावा का? कारण शॉर्ट सर्किटमुळे आग लागण्याचे कारण खूप वाढलेलं आहे. सध्या तिथली परिस्थिती आपण बघतो आहे आणि आगीच्या घटनांचेही प्रमाण वाढलेले आहे. अशा वेळेस प्रशासनाकडे असणारी अपुरे साधनं सुद्धा या सगळ्या घटनेला जबाबदार आहेत.
त्याच्या काम काम त्याच्या कंपनी बरोबर काम त्याच्या बरोबर.
नक्कीच अमरावती शहरात गेल्या एक महिन्यापासून ज्या आगी लागत आहेत त्याला सुद्धा आपण माहिती जाणून घेत आहोत की आगीचं मुख्य कारण काय. तर आगीचं कारण त्याला समोर येत आहे की शॉर्ट सर्किट, कोणतंही कारण मिळत नाही, फक्त शॉर्ट सर्किटमुळे आग लागत आहे असे कारण येत आहे. नक्कीच प्रशासन संबंधित कारखाने मालक असेल, दुकानदार असेल, जबाबदार नाहीत का, हा सुद्धा आपल्याला प्रश्न निर्माण होत आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग का लागते, त्याची काळजी आधीच घेतली का जात नाही, हे सुद्धा जाणणं गरजेचं आहे. आणि अमरावती शहरात गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून 15 ते 16 आगीच्या घटना घडल्या, हे नक्कीच अमरावती शहराला आणि प्रशासनाला चॅलेंजिंग निर्माण झालेलं आहे. फायर ऑडिटचं हे कारण अतिशय समोर येत आहे. अमरावती शहरात अमरावती मनपा प्रशासन सज्ज झालेत का? कारण की आपल्याला ठळक स्पष्ट माहिती मिळत नाही की किती अमरावती शहरातील दालन असेल, कारखाने असेल आणि हॉस्पिटल्स असेल, सर्वांची ऑडिट झाले का हा सुद्धा ठळक आकडा आपल्याला मिळाला नाही.
नक्कीच हा प्रश्न इथे उपस्थित राहतो अजय. मला एक सांगा, तुम्ही आता आपण बघतो आहे की एकंदरीत एक नुकतंच उदाहरण आपलं आहे की एका छोट्या दुकानदाराला फायर ऑडिट मागितलं जातं, मात्र एवढ्या मोठ्या इंडस्ट्रीज कडे प्रश्न विचारायला प्रशासन जात नाही का?
अग्निशमन
आणि जात नाही तर का जात नाही? कारण शहराच्या सुरक्षिततेची पूर्णपणे जबाबदारी अमरावती मनपावर आहे. अशा प्रकारच्या कुठल्याही घटना जर झाल्या तर त्यांना नियंत्रित करण्यासाठी अग्निशमन दलाकडे जबाबदारी आहे. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ नये त्यासाठी पोलीस प्रशासन आहे आणि आरोग्याशी संबंधित आरोग्य प्रशासन आहे. जर अशा घटना होत राहिल्या तर प्रशासनाला जर आपण प्रश्न विचारतो आणि प्रशासनाकडे जर उत्तर नाही तर नक्कीच या सगळ्या घटनांसाठी आणि अशा परिस्थितीसाठी प्रशासन जबाबदार नाही का, हा प्रश्न एक सामान्य नागरिकाच्या वतीने आपण विचारू शकतोच.
तीच अमरावती शहरातील सहकार भवन, जे देवस्थान चौकाच्या बाजूला सहकार भवन आहे, त्या परिसरामध्ये सुद्धा 3 ते 2.5 फुटाचं एक छोटंसं दुकान आहे, ज्यामध्ये काही साहित्य विक्रेता असेल त्याला सुद्धा त्याच्या माहितीनुसार माहिती मिळाली आहे की त्याला फायर ऑडिट ची माहिती मागण्यात आली आहे. फायर ऑडिट का केला नाही, दमदाटी दिली आहे. त्याला संबंधित मनपा प्रशासनाने अग्निशमन विभागाच्या कार्यालयात संपर्क साधण्याचं त्यांनी सुद्धा त्याला आवाहन केलं होतं आणि त्याला सुद्धा ठळक स्पष्ट माहिती दिली होती. प्रश्न निर्माण होतोय की 3 बाय 2.5च्या दुकानदाराला जर फायर ऑडिटची मागणी, प्रमाणपत्राची मागणी केली जात आहे तर अमरावती शहरात किती मोठे कारखाने आहेत, किती मोठे दुकाने आहेत आणि अनेक 3 ते 4 मजलीचे हॉस्पिटल्स आहेत, खाजगी रुग्णालय आहेत, सोबतच शासकीय रुग्णालय आहे. या रुग्णालयाचं सुद्धा फायर ऑडिट का मागणी केली जात नाही, फायर ऑडिट पूर्णतः का केली जात नाही, त्यांना सुद्धा पूर्णतः फायर ऑडिट प्रमाणपत्र घेतलेत का, ही दमदाटी का केली जात नाही, हा सुद्धा एक प्रश्न निर्माण होत आहे. आणि संबंधित याच ठिकाणी ज्या इथे उभा आहे अमरावती शहरातील MIDC परिसरामध्ये या रामा इंडस्ट्रीमध्ये आग लागणं ऑडिट झालेत का, हा सुद्धा आता स्पष्ट माहिती आपल्यासमोर येत नाही. आणि नक्कीच मनपा प्रशासनाने आता तरी सज्ज व्हावं, जागे व्हावं आणि अमरावती शहरातील हॉस्पिटल्स, शासकीय हॉस्पिटल्स आणि इतर संपूर्ण प्रतिष्ठानाचे मोठ्या प्रमाणात फायर ऑडिट करण्याकरिता सुरुवात करावं, ही सध्या आता मागणी.